नमस्कार, मी विजया, विजयाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तांदळाची खीर केलेली आहे, एकदम रवाळ रवाळ अशी आणि चवीला एकदम बासुंदीसारखी लागणारी अशी ही तांदळाची खीर आहे, जिची चव जिभेवर रेंगाळत राहील. पाहू शकता किती छान रवाळ अशी खीर झालेली आहे आणि खिरीचं टेक्स्चर पहा तुम्ही किती छान आहे. म्हणजे कुठे पातळ कुठे घट्ट असं नाही, एकदम बासुंदीसारखी दाटसर आणि रवाळ आणि चवीला खूप छान अशी ही खीर. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर तांदळाची खीर करण्याकरिता इथे मी एक वाटी स्वाशिक तांदूळ घेतलेला आहे, काटेचेनूर तांदूळ वाटीनी वाटीभर घेतलेला आहे. तो छान स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आणि याच तांदळामध्ये 4 काजू आणि 4 बदाम टाकून तांदूळ भिजवून ठेवूया. अर्धा तासासाठी इथे भिजवून ठेवायचं आहे तांदूळ आपल्याला. अर्धा तास तांदूळ भिजवून नंतर गाळणीमध्ये तांदूळ उपसून घ्यायचे आहेत. मी उपसून घेतले, पाहू शकता. आणि तांदूळ उपसल्यानंतर सुद्धा 15 ते 20 मिनिट मी ठेवलेले आहेत, पाणी छान नितरलं पाहिजे एवढं. आता हे जे बदाम टाकले छान ते भिजलेले आहे, तर त्याचे सालं काढून घेते आहे मी. संपूर्ण बदामाचे 4 जे बदाम टाकले त्याचे सालं हे काढून घ्यायचे. आता एका कढईमध्ये 2 चमच साजूक तूप घ्यायचं. तूप गरम करून घ्यायचं आणि कढईला छान लावून घ्यायचं, जेणेकरून ओले तांदूळ आपण इथे भाजणार आहोत तर ते चिकटले नाही पाहिजे. तर जे तांदूळ भिजवून आपण गाळणीमध्ये काढून ठेवले होते ते छान व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचे. तांदूळ हे मंद आचेवर व्यवस्थित भाजायचे. इथूनच आपली खीर म्हणजे खूप छान स्वाशी म्हणजे एकदम स्वादिष्ट होईल. तर तांदूळ हे आपल्याला मोठ्या जाळीवर भाजायचे नाही, त्याचा रंगही बदलला नाही पाहिजे आणि तांदूळ पूर्ण भाजला गेला पाहिजे. चुटचुट असा आवाज येईस्तोवर तांदूळ आपल्याला पूर्ण भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता पूर्ण तांदूळ हा भिजवलेला मोकळा झालेला आहे आणि असा चुटचुट असा आवाज येतो त्याचा, तोपर्यंत तांदूळ हे भाजून घ्यायचे आहे. आता तांदूळ आपले भाजून झालेले आहे. गॅस बंद करून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं आणि मिक्सरमध्ये काढून घ्यायचे पूर्ण तांदूळ आणि अशी जाडसर रवाळ असं बारीक करून घ्यायचं. पावडर त्याची एकदम रवाळ रवाळ करायची, एकदम पिठी अशी करायची नाही. एकीकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे, दुधाला उकळी आली, पाहू शकता दुधाला उकळी आलेली आहे. उकळत्या दुधामध्ये जे तांदळाचा आपण पावडर करून घेतला रवा तो टाकून घ्यायचा आणि त्याला शिजवून घ्यायचं. शिजवताना चमच्याने ढवळत राहायचं, जेणेकरून तांदूळ हा खाली लागायला नको. आणि त्यातच मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकतोच. पाहू शकता छान तांदूळ हे शिजलेले आहे, तांदळाचा रवा आपला आणि पूर्ण घट्ट झालेला आहे. आता यात साखर घालायची. तुम्हाला जशी साखरेची म्हणजे गोडचट चव जसं तुम्हाला आवडते त्या प्रमाणात तुम्ही साखर घाला. इथे मी एक बाऊलभर साखर घातलेला आहे, साखर घातलेली आहे. आणि केशर मी इथे गरम दुधामध्ये भिजवून ठेवलं होतं ते सुद्धा घातलं.
आणि व्यवस्थित खीर ही ढवळून घ्यायची. आणि परत जे शिल्लक होतं दूध, एवढ्या खिरीसाठी मी 1.5 लिटर दूध इथे वापरलेलं आहे, फुल फॅट मिल्क साईचं दूध. तर बाकीचं संपूर्ण दूध टाकून घ्यायचं आणि खिरीला छान उकळी येऊ द्यायची. तर खिरीला छान उकळी आलेली आहे, पाहू शकता खीर ही झालेलीच आहे. आता एक जे तडका पॅन असतं त्यामध्ये 2 चमच तूप टाकून घ्यायचं. तूप छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता आपण फोडणी करणार आहोत खिरीला तुपाची आणि ड्रायफ्रूट्सची. सगळे ड्रायफ्रूट्स घ्यायचे जे तुम्हाला आवडतात ते सगळे कट करून घ्यायचे. इथे मी काजू, पिस्ता, बदाम आणि चारोळी घेतलेली आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडते ते तुम्ही घेऊ शकता. गरम तुपावर ड्रायफ्रूट्स छान परतून घ्यायचे. थोडा वेळ परतायचे, एकदमही नाही परतायचे, रंग नाही बदलला पाहिजे सुक्या मेव्याचा. आणि हीच कडकडीत अशी फोडणी म्हणजे ही ड्रायफ्रूट्स खिरीवर टाकायचे. तूप आणि खमंग असे परतलेले ड्रायफ्रूट्स, याच्याने खिरीची चव एकदम अशी भन्नाट लागते. तर खीर आता तयार झालेली आहे. किती छान टेक्स्चर आलेलं आहे खिरीला, पाहू शकता. एकदम रवाळ अशी खीर झालेली आहे. एकदम जशी दिसते तशीच ही राहणार आहे, कुठे चोथा पाणी असं काही राहणार नाही आहे. एकदम बासुंदीसारखी चव याची आणि दिसायला पण खूप छान अशी ही खीर झालेली आहे. शेवटी गॅस बंद करायचं आणि वेलची पावडर घालून घ्यायची. खीर आता तयार झालेली आहे, काढून घेऊया. पाहू शकता किती छान खीर झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. आणि हा जर तुम्ही माझा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. आणि तुम्ही पण या पितृपक्षामध्ये अशाच प्रकारे तांदळाची खीर नक्की करून पहा आणि कशी झाली ती मला सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.